सरपंच मंगेश जोशी, पंच मंगेश खडे, पंच सुशील जाधव. यानंतर होणारा जिल्हास्तरीय स्पर्धेचा अंतिम सामना, महामुकाबला, सोळजाई देवरुख विरुद्ध न्यू हिंद विजय चिपळूण. दोन्ही संघाला फायनल साठी पहिला पुकार. सोळजाई देवरुख विरुद्ध न्यू हिंद विजय चिपळूण, दोन्ही संघांसाठी अंतिम सामन्यासाठी पहिला पुकार. संघनायक, संघ व्यवस्थापक, आपण याची नोंद घ्या. ज्यांनी रस्त्यावरती गाड्या पार्क केल्या त्या सर्व वाहनधारकांना विनंती आहे, आपण योग्य ठिकाणी गाड्या पार्क करा.
पॉईंट नाही चालू नाही झाला अजून. पॉईंट इकडे समोर बघा, इथं दिसतील पॉईंट.
आपली उपस्थिती आमच्यासाठी तेवढीच महत्वाची आहे, परंतु त्याचबरोबर येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना अडथळा होईल असं कोणतेही कृत्य मित्रांनो आपण करूया नको.
समोर बघा दिसतंय.
वाहतुकीला अडथळा होईल तर कोणतेही कृत्य आपल्याकडून घडणार नाही याची विशेष काळजी घेऊया. आणि त्यामुळे ज्यांनी रस्त्यावरती गाड्या पार्क केल्या त्यांना हात जोडून नम्र विनंती करतोय मंडळाच्या वतीने, आपण आपल्या गाड्या योग्य ठिकाणी पार्क करा. यावेळी तिसऱ्या क्रमांकासाठी चाललेला सामना, महापुरुष पोलीस विरुद्ध डॉक्टर नानासाहेब मयेकर फाउंडेशन मालगुंड. रोहन गमरे विरुद्ध साहिल देवाडेशी होणारी लढत. सचिन साळवीच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न इथे आपल्याला जरूर पाहायला मिळतो. बॅकिंग लगावण्याचा प्रयत्न आहे. पांड्या यावेळी चढाई करताना सुरक्षित अशी चाललेली चढाई, कोणता विशेष मोठा प्रयत्न त्याने इथे केला नाहीये. चढाई पुढे गेले, मिडल क्रॉस करतोय, माघारी परतोय. एमटी इथे पाहायला मिळते. शुभम हरजकर.
काय माहिती.
अक्षय वेलणकरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न. मध्यभागी कुंदन परब, त्याच्या जोडीला अमोल. वेदन कॉर्नर इनला, दुसऱ्या बाजूला साहिल आंबेकर. राईट कॉर्नर इनला वेदन, लेफ्ट कॉर्नर इनला. आणि त्या दरम्यान डॅश करण्याचा प्रयत्न होता तो कुंदनचा, सफल ठरलाय. बोनस +1 पॉईंट, 2 पॉईंट इथे मिळत आहेत महापुरुष रत्नागिरी संघाला. या दरम्यान जर्सी क्रमांक 33 श्रेयस बारगोडे यांनी चढ रनिंग अँड कॅच. यावेळी हर्ष गोरे थोडासा लेझी पाहायला मिळाला, स्वतःचा बचाव करू शकला नाहीये. आणखीन एक पॉईंट इथे मिळतोय मालगुंड संघाला. पॉईंट टेबल 2-1, शुभम हरजकर. यावेळी अक्षय वेलणकरच्या दिशेने चाललेली खेळी, तेवढाच दाखवला जाणारा संयम आहे. चांगला फुटवर्क आतापर्यंत याच्या माध्यमातून इथे पाहायला मिळाले. चढाई पुढे गेले, मिडल क्रॉस करतोय, ती माघारी परतोय. दुसऱ्या बाजूने श्रेयस बारगुडे यांनी चढाईमध्ये काही कारनामा करण्याचा प्रयत्न. जम्प अँड कॅच, रोहन गमरे माघारी परतू शकला नाहीये. टचिंग स्वरूपात तो इथे मैदानाच्या बाहेर. एक पॉईंट इथे मिळाला तो मालगुंड संघाला. यावेळी शुभम हरजकर.
2-2, 2-2.
यावेळी बॅक दाखवली गेली होती जरूर.
मालगुंड संघाने जर इथे सुपर रेड केली तर गणेश पाटील यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश प्राईज असेल. वेदांत या रेड बॅनर करून माघारी परतलाय. नवीन रेड आहे. प्रशांत लोहलकरला इथे आजमावलं गेलंय. विश्वास दाखवला जातोय तो प्रशांत लोहलकर वरती. त्या दरम्यान शानदार टॅकल श्रेयस बारगुडेच्या माध्यमातून सक्सेसफुल ठरेल. प्रशांत लोहलकर मैदानाच्या बाहेर. टॅकल स्वरूपात एक पॉईंट मालगुंड संघाला इथे मिळेल. श्रेयस चारची बचावफळी इथे असताना महेश अर्चिरकर त्याच्या माध्यमातून खेळण्याचा केलेला प्रयत्न आणि ते अप्रतिम सुपर रेड. येस, 500 रुपयांचा मानकरी ठरतो तो श्रेयस बारगुडे. गणेश पाटील यांच्याकडून जाहीर केले गेले 500 रुपयांचा मानकरी ठरला आहे तो श्रेयस बारगुडे. सप्ता हॉटेलचे मालक गणेश पाटील यांच्या माध्यमातून लगावलं गेलेलं बक्षीस आणि या बक्षिसामध्ये नाव कोरले या श्रेयस बारगुडे याने. ऑल आउट होतो इथे महापुरुष पोलीस संघ. 1+2 एकूण 3 पॉईंट इथे मिळतील. आणि दरम्यान इथे घेतला गेला तो टाइम ऑफ. पॉईंट टेबल 2-9.
2-9. रत्नागिरी पोलीस 2, मालगुंड 9. 2-9.
सामन्याला इथे होईल सुरुवात. श्रेयस बारगुडे यांनी चढाई करण्यासाठी आणि अजिंक्य पवारचा अटॅक करण्याचा प्रयत्न होता, थाय होल्ड करण्याचा प्रयत्न होता, असफल ठरलाय. मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. यस, यावेळी रेड बॅलेन्स करतोय, मिडल क्रॉस करून माघारी परततोय. आणखीन एक बक्षीस इथे लगावलं जात आहे समता हॉटेल गणेशजी पाटील यांच्याकडून. जो रायडर पुन्हा एकदा सुपर रेड करेल त्याला गणेश पाटील यांच्याकडून 500 रुपयांचा cash prize. Bonus plus 1 point Malgund संघाला इथे मिळेल. यावेळी चढाई करण्यासाठी इथे दाखल झालाय रोहन गमरे. तिसऱ्या क्रमांकासाठी चाललेली लढत. कॉर्नर इनच्या दिशेने साहिल आंबेकर आहे. बोनस पॉईंट इथे प्राप्त करतोय, माघारी परतोय. सलग अशा चढाई इथे आपल्याला पाहायला मिळतात त्या श्रेयस बारगुडे याच्या. हो, यावेळी रोहन गमरे काय होल्ड करण्याचा होता इथे विचार, असफल ठरतोय रोहन. सक्सेसफुल रेड पॉईंट इथे मिळालाय श्रेयस बारगुडेला, म्हणजेच संघाला. डॉक्टर नानासाहेब मयेकर फाउंडेशन संघाच्या खात्यामध्ये जोडला जाईल तो आणखीन एक पॉईंट. यावेळी प्रशांत लोलकर. आणि त्या दरम्यान केला गेलेला अटॅक. सुपर रेड इथे पाहायला मिळाली प्रशांत लोलकर याची. 3 पॉईंट इथे मिळत आहेत.
श्रेयस बारगुडे यावेळी चढाई करण्यासाठी. यावेळी हर्ष सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर मिळालेला एक सिंगल पॉईंट. पॉईंट टेबल 6-14. 8 गुणांची बढत आहे मालगुंड संघाकडे. फायनल गारद होईल. साहिल रेवाळे फ्रंटला येतोय, चेस्ट ब्लॉक करतोय. वेदांत पाचचा डिफेन्स मध्यभागी महेश हर्षिलकरला इथे आपण पाहतोय. सचिन साळवी यावेळी डाव्या कोपऱ्यामध्ये आणि त्याच दरम्यान हँडटचचा केला गेलेला प्रयत्न. महेश हर्षिलकर हँडटचचा इथे शिकार ठरेल, मैदानाच्या बाहेर जाईल. एक पॉईंट इथे मिळालाय तो मालगुंड संघाला. यावेळी रोहन गमरे या आधीच्या रेडमध्ये बोनस पॉईंट त्याने प्राप्त केला होता. साहिल आंबेकरच्या नजरेखालून पिकअप केला गेलेला बोनस पॉईंट. कोणताही पॉईंट न घेता यावेळी सुखरूपणे माघारी परततोय. यावेळी श्रेयस आहे. चारचा डिफेन्स विरुद्ध श्रेयस बारगुडे. पॉईंट टेबल 16-6. मिडल लाईनवरती येऊन राहिले उभा तर श्रेयस चढाई पुढे माघारी परतोय आणि त्या दरम्यान मध्यंतरासाठी खेळ इथे थांबवला गेलाय. पॉईंट टेबल 16-6, 10 गुणांची बढत मालगुंड संघाकडे.
16-6, रत्नागिरी पोलीस 6, मालगुंड 16. हो, आज फायनल आहे. ही मॅच संपली की फायनल.
अंतिम सामन्यासाठी दुसरा पुकार, सोळजाई देवरुख विरुद्ध मिलिंद विजय चिपळूण. अंतिम सामन्यासाठी दुसरा पुकार, सोळजाई देवरुख मिलिंद विजय चिपळूण.
जिथे लागतो शक्ती आणि युक्तीचा ताळमेळ. त्याचे.
सोळजाई देवरुख विरुद्ध नवीन देवीचे चिपळूण. अंतिम सामन्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार इथे दिला जातोय. आपण याची नोंद घ्या. दोन्ही संघ क्रीडांगणाच्या दिशेने उपस्थित राहू द्या. सोळजाई देवरुख, नवीन देवी चिपळूण. यावेळी रवी शबेने साहिल आंबेकरला इथे विश्रांती दिली गेले. रवी शबेने याला मैदानाच्या आतमध्ये आणलं गेले.
शिव्या देतात ना म्हणून म्यूट केला.
शेवटची 4 मिनिटे ते बाकी असताना मैदान. सुपर रेडचं बक्षीस अजूनही अबाधित आहे. तो इथे प्रयत्न होतो का पाहूया. एकच पॉईंट इथे मिळेल.
सर काय म्हणतो किती?
यावेळी जर्सी क्रमांक 11.
शेवटची 3 मिनिटे ते बाकी. रवी शबेरे, कालच्या रजनीमधला बेस्ट डिफेंडर, परंतु यावेळी चढाई करण्यासाठी तो इथे दाखल झालाय. रन करण्याचा प्रयत्न इथे होता. एक पॉईंट इथे मिळेल.
त्यांनी आधीच खेळणारच नव्हते ना, ते जबरदस्ती खेळले ते.
राजन कारत होईल. एक पॉईंट इथे मिळेल. शेवटची 2 मिनिटे इथे बाकी. एक पॉईंट इथे मिळालाय. सामना होतोय ते समाप्त आणि या सामन्यामध्ये विजयी ठरलाय डॉक्टर नानासाहेब मयेकर फाउंडेशन मालगुंड. तिसऱ्या क्रमांकाचे तो मानकरी ठरेल आणि चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरेल तो यावेळी महापुरुष पोलीस. तर अंतिम सामना सोळजाई देवरुख विरुद्ध दिव्य विजय चिपळूण. दोन्ही संघाने मैदानावरती ताबा घ्या.